नमस्कार मित्र हो, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कालमापनाची बेरीज कशी करायची ते पाहणार आहोत. इयत्ता चौथी, पाचवी किंवा पाचवी स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल यासारख्या स्पर्धा परीक्षामध्ये सुद्धा या प्रकाराचा समावेश आहे. तर कालमापनाची बेरीज म्हणजेच वेळेची बेरीज आपणास या ठिकाणी करायची आहे. पहिलं उदाहरण आपण पाहूया. कालमापनाच्या बेरजेमधलं पहिलं उदाहरण आहे दोन तास पंचवीस मिनिटे. दोन तास पंचवीस मिनिटे अधिक तीन तास दहा मिनिटे. म्हणजे आपणास या ठिकाणी तास आणि मिनिट यांची बेरीज करायची आहे. काय करणार आहोत आपण, जे एकक दिलेले आहेत ते एकक या रखान्यामध्ये अगोदर लिहून घेणार आहोत. काय आहे एकक? तास आणि मिनिट हे दोन एकक आपण या ठिकाणी लिहून घेतलं. किती तास, जे तास आहेत ते आपण तासाच्या घरात लिहायचे. दोन तास म्हणून इथं लिहिलं दोन तास. मिनिट किती आहेत? पंचवीस. ठीक आहे, दोन तास पंचवीस मिनिट आपण लिहून घेतलं. यानंतर त्यामध्ये काय मिळवायचे? तीन तास मिळवायचे म्हणून तासाच्या रखान्यामध्ये लिहिलं तीन आणि मिनिटाच्या रखान्यात काय लिहायचे आपण? दहा. ठीक आहे, संख्या लिहून घेतल्या. आता क्रिया कशाची करायची, तर क्रिया ही बेरजेची आहे म्हणून आपण चिन्ह बेरजेचं देऊन घेतलं. आता मिनिटांची बेरीज ही मिनिटाच्या रखान्यात लिहूयात आणि तासांची बेरीज तासाच्या रखान्यामध्ये. पंचवीस मिनिट आणि दहा मिनिट हे होतील पस्तीस मिनिटे. दोन तास आणि तीन तास तर पाच तास झाले. आपलं उत्तर काय आलेलं आहे मग? पाच तास आणि मिनिटे किती झाले? पस्तीस मिनिटे. ठीक आहे, म्हणजे आपण अगदी सोप्या पद्धतीनं तास आणि मिनिट यांची बेरीज करू शकतो. यानंतर आपण थोडंसं उदाहरणामध्ये बदल करूया आणि दुसरं उदाहरण या ठिकाणी पाहूया. समजा काय आहे उदाहरण या ठिकाणी, तर सात तास आणि पंचेचाळीस मिनिटे घेतले आपण. सात तास पंचेचाळीस मिनिटे आणि दोन तास पन्नास मिनिटे. ठीक आहे, याही ठिकाणी तास आणि मिनिट हे एकक दिलेले आहेत. आपण परत एक वेळा काय करूया, रखाना आखून घेऊन त्यामध्ये जे एकक आहेत ते लिहून घेऊया. सुरुवातीला तास, त्यानंतर मिनिट. आता या उदाहरणामध्ये आपणास एक गोष्ट लक्षात घ्यायची की एक तास जो असतो तो साठ मिनिटांचा असतो. साठ मिनिटाचा एक तास होतो. जर आपली बेरीज मिनिटांची बेरीज ही साठ आली किंवा साठ पेक्षा जर जास्त आली तर आपणास काय करायचं त्या ठिकाणी साठ मिनिटे कमी करायची आहेत. साठ मिनिटं कमी केलं म्हणजे तासाच्या घरामध्ये एक तास वाढेल. त्या या उदाहरणामध्ये आपल्याला लक्षात येईल. सुरुवातीला किती तास? सात तास. मिनिट किती आहेत? पंचेचाळीस. सात तास पंचेचाळीस मिनिटं लिहून घेतली. त्यानंतर तास किती आहेत पहा, दोन तास आणि मिनिट किती आहेत? पन्नास. ठीक आहे, आता गणित बेरजेचं आहे.
मग आपण मिनिटांची बेरीज मिनिटाच्या रखान्यामध्ये लिहूया. पाच अधिक शून्य पाच, चार मध्ये पाच मिळवले नऊ, तर मिनिटे झाली पंच्याण्णव. तास किती झाले? सात तास आणि दोन तास, इथं झाले नऊ तास. आता या उदाहरणामध्ये जर तुम्ही पाहिलात तर मिनिट जे आहेत ते पंच्याण्णव मिनिट आलेले आहेत, पण साठ मिनिटाचा एक तास होतो. मग आता याला लिहायचं कसं? अशा वेळा आपण काय करायचंय, ह्या मिनिटामधून साठ मिनिटे वजा करायचे. प्रश्न पडला, साठ मिनिटं वजा झाली पण ते साठ मिनिटं कुठं भरून काढायचे? तर साठ मिनिटं कमी केले तर त्या साठ मिनिटाचा काय होईल? एक तास होईल. मग आपण काय करूया, तासाच्या घरामध्ये एक तास वाढूया. हे साठ मिनिटे या बाजूला आल्यानंतर त्याचे एक तास झाले. पंच्याण्णव मिनिटामधून साठ मिनिटं आपण कमी केली तर या ठिकाणी किती मिनिटे राहतील? पस्तीस मिनिटे राहतील. हे जे साठ मिनिटे आहेत ते काय झाले इकडे आल्यानंतर त्याचा एक तास पूर्ण झाला. मग अगोदरचे नऊ तास आणि त्यामध्ये मिळालेला एक तास, एकूण किती तास झाले? तर दहा तास झाले. आपलं उत्तर काय आलं मग? उत्तर आलेलं आहे आपलं दहा तास पस्तीस मिनिटे. ठीक आहे. म्हणजे या उदाहरणावरून आपल्याला काय लक्षात आलं, तास आणि मिनिटांची बेरीज करत असते वेळेस जर मिनिटांची बेरीज ही साठ पेक्षा कमी आली तर आपणास उदाहरण जशास तसं ठेवायचं आहे. पण जर आपली मिनिटांची बेरीज ही साठ आली किंवा साठ पेक्षा जास्त आली तर त्या मिनिटाचं रूपांतर तासामध्ये करायचं आहे, नंतर आपल्याला ते गणित पूर्ण करायचे. अशा पद्धतीने आपण कालमापनाची बेरीज करू शकतो. अशाच प्रकारच्या उदाहरणांचा तुम्ही सुद्धा सराव करा. धन्यवाद.